अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुढीपाडव्याला अशा कोणत्या गोष्टी आपण करायच्या आहेत, अशा कुठल्या सहा वस-, गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला गुढीपाडव्याची सुरुवात कुठल्या मंत्राने करायची आहे, ज्याच्याने काय होणार, तुमचं जे पूर्ण वर्ष आहे ते खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप खूप सोप्या पद्धतीने आणि सगळ्या तुमच्या मनोकामना पूर्ण होतील अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर जो मंत्र आहे जो तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सु-, म्हणजे दिवस सुरुवात व्हायच्या आधी तुम्हाला तो म्हणायचा आहे, तो मंत्र मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. पण त्याआधी कोणत्या सहा गोष्टी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करणार आहेत त्या आपण आधी बघणार आहोत. सगळ्यात आधी तुम्ही जर का पहिल्यांदा मला बघत आहात तर मी रोहिणी असेच, अ, वेगळे वेगळे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आध्यात्मिक रीतीचे किंवा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि अशाच व्हिडिओची माहिती जर का तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओला लाईक करू शकता आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर खाली कमेंटमध्ये मला लिहून सांगू शकता, म्हणजे मला कळेल की तुम्ही व्हिडिओ बघितला आहे. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त असं लिहिल्याशिवाय जाऊ नका. तर चला बघूया आपण की आपल्याला कोणत्या सहा गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगू की आपण नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच सगळ्यात आपण आधी हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतो की आता येत्या पुढच्या वर्षामध्ये आपलं भविष्य काळ कसं होणार आहे किंवा भविष्य असं आपण कसं कसं जाणार आहे. तर बऱ्याचशा जणांना ही गोष्ट, ह्या गोष्टीची एक आपण म्हणतो ना की अशी एक एक्साइटमेंट असते की आपलं आता हे नवीन वर्ष चालू होतंय तर या नवीन वर्षी आपण नक्की काय काय करणार आहोत, तर ते नक्की आपण बघणार आहोत. कारण काय होतं ते एक आपल्याला मोटिवेशन मिळतं आणि त्या मोटिवेशननुसार आपण पुढच्या वर्षाची जी, अ, चा-, म्हणजे आपण म्हणतो ना जी घ-, जे घटना आहे त्या आपण त्या रीतीने करायला सुरुवात करतो. आपल्याला एक मोटिवेशन मिळते की अरे आपण ह्या ह्या गोष्टी करणार आहोत, मग त्यासाठी आपण प्रयत्न करायला सुरुवात करतो. तर ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर सगळ्यात पहिले मी बघितलेलं आहे की बऱ्याचशा ठिकाणी चैत्र पाडवा या दिवशी म्हणजेच, अ, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यंग स्नान केलं जातं. पहिल्या दिवशी अभ्यंग स्नान केल्याने तुमचं वर्ष हे खूप छान आणि खूप महत्त्व, म्हणजे असं म्हणतो ना आपण की खूप असं सुंदर जातं की तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. तर अभ्यंग स्नान सुद्धा खूप महत्त्वाचं आहे चैत्र पाडव्याच्या दिवशी. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ते म्हणजेच या दिवशी आपण कडुलिंबाचं सेवन करतो. कडुलिंब कडुलिंब आणि गुळ आणि त्याचबरोबर थोडंसं, अ, बरेचसे जण जिरे वगैरे टाकतात, त्याने थोडंसं त्यामध्ये स्वाद येतो आणि ते आपण खातो. का तर ते त्यामध्ये कडुलिंबामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते आणि वर्षभर आपलं आपण निरोगी राहावं यासाठी कडुलिंबाचं सेवन केलं जातं. त्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता की आपण कडुलिंबाचं सेवन गुढीपाडव्याला का करतो.
त्यानंतर दुसरं आहे ध्वजारोपण. ध्वजारोपण म्हणजेच गुढीपाडवा, म्हणजेच गुढी उभारणे. गुढी उभारण्याला आपण ध्वजारोपण सुद्धा म्हणू शकतो. गुढी म्हणजेच गुढीचा पताका, म्हणजे चांगल्या गोष्टींचा पताका, म्हणजे पहिल्या पहिल्या दिवसापासून आपण चांगल्या गोष्टी करणार आहोत वर्षभर याची गर्जना करणे, हे आपण सगळ्यांना सांगणे. तर गुढी हे एक आपण म्हणतो ना एक मॉडेल आहे, एक असं एक आपण म्हणतो एक इंटिमेशन आहे की आपण आता पूर्ण वर्ष खूप चांगल्या रीतीने पार करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण गुढीही उभारतो. म्हणजे ती पहिल्याच दिवशी आपण का उभारतो, कारण आपण आपल्या दिवसाची सुरुवात, वर्षाची सुरुवात एक चांगल्या रीतीने करतो. त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी चैत्र नवरात्री सुद्धा स्थापना होते, चैत्र नवरात्रीचा प्रारंभ होतो आणि हे रामनवमीपर्यंत ही जी चैत्र नव नवरात्री आहे ही केली जाते. त्यानंतर घटस्थापना सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी होते, घटाची घटाची मांडणी सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी होते. बरं, एक गोष्ट अशी आहे की जर का तुमच्याकडे घटाची स्थापना नसेल, घटस्थापना नसेल तर तुम्ही चैत्र पाडवा म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी जे मी तुम्हाला मंगल कलशाचा व्हिडिओ दाखवला होता त्याच प्रकारे तुम्ही चैत्र पाडवा म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही त्या मंगल कलशाला परत त्याचं पाणी बदलून, त्याचं नारळ बदलून, त्याची पानं बदलून मंगल कलशाची सुद्धा स्थापना तुम्ही चैत्र पाडव्याच्या दिवशी नक्कीच करू शकता. तर ह्या होत्या सहा गोष्टी ज्या खूप महत्त्वाच्या आहे, ज्या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायच्या आहे. आता बघा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उठून अभ्यंग स्नान करणार आहात, तुम्ही गुढी उभारणार आहात. तर गुढी उभारण्याच्या वेळेस तुम्हाला एक मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्याने तुमची गुढी उभारण्याच्या वेळेसची जी वेळ आहे ती खूप सुंदर जाईल आणि त्याचबरोबर दिवस सुंदर जाईल आणि तुमच्या वर्षभर सुद्धा तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा त्रास होणार नाही. तर हा जो हा जो मंत्र आहे हा विष्णू भगवानांचा मंत्र आहे. ओम विष्णुः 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 अद्य ब्रह्मा ब्रह्मणो वसः वयसः परार्धे विश्वते विश्वते वाराह कल्पे जंबद्वीपे भारतवर्षे अमुक नाम संवत्सरे चैत्र शुक्ल प्रतिपदी अमुक वासरे अमुक गौत्र अमुक नामः प्रारंभणस्य नववर्षस्य प्रथम दिवसे विश्वसृजः श्री ब्राह्मणः प्रसादाय व्रतः करी करिष्ये. तर हे जे आहे, जेव्हा तुम्ही गुढी उभारणार आहात तेव्हा तुम्हाला हे हे मंत्र वाचून किंवा हे मंत्र बोलून किंवा हे मंत्र ऐकून तुम्हाला गुढी उभारायची आहे. ह्या मंत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्हाला तुम्ही हे जी ही जी गुढी उभारता आहे ही तुम्ही प्रथम दिवशी म्हणजे चैत्र पाडवा, चैत्राच्या पहिल्या दिवशी तुम्ही ही गुढी उभारत आहात आणि या दिवशी तुम्ही तुमचा तुमच्या गोत्राबरोबर तुमच्या तुमचं नाव घेऊन म्हणजे सगळ्या गोष्टींना बरोबर घेऊन तुम्ही आजपासनं एक नवीन दिवस, एक नवीन सुरुवात करणार आहात असं ह्या मंत्रामध्ये सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मंत्र म्हणायचं आहे आणि तुम्हाला गुढीपाडव्याला अशा अशा सहा रीतीने आणि ह्या मंत्राने तुम्हाला तो दिवस साजरा करायचा आहे. तर नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करू शकता. तुमच्या मित्रमैत्रिणी, काका काकू, मामा सगळ्यांबरोबर तुम्ही शेअर करू शकता, त्यांनाही याची माहिती मिळेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्यानंतर पूर्ण व्हिडिओ बघितला आहे तर श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.